विधानसभेची आचारसंहिता तोंडावर, सोयाबीन कापसाचे अनुदान लटकणार, ई पीक नोंदणीची अट जैसे थे. बाळापूर येथे एक्कावन्न पैकी एकतीस हजार शेतकऱ्यांना मिळणार लाभ. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुमच्या जिल्ह्यातील बातम्या बघायच्या असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या व तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन दिवसात दहा मंडळात अतिवृष्टी, अठ्ठावीस गावातील तीन हजार चारशे पाच शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील दोन हजार दोनशे छप्पन हेक्टरवरील पिकांचे नुकसान. परतीच्या पावसामुळे दानादान, पिकांत साचले पाणी. लोणार तालुक्यामध्ये सोंगणीला आलेल्या सोयाबीनचे मोठ्या प्रमाणात नुकसान. पीक विम्याच्या पैशासाठी तुपकरांचे मुक्काम आंदोलन, पोलिसांनी घेतले ताब्यात, विम्याचा लाभ देण्याची मागणी. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळाले का? मिळाले नसतील तर तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंट करून नक्की सांगा. गणपती उत्सव आटोपला, अकोट, तेल्हारा, मूर्तिजापूर तालुक्यामध्ये वितरण बाकी. खाद्यतेलाचा होईना पुरवठा, एक पॉईंट बारा लाख कुटुंबांना कधी मिळणार आनंदाचा शिदा. बाबुळगाव मंडळामध्ये अतिवृष्टी, शेतकरी पुन्हा हवालदिल, पंच्याहत्तर पॉईंट तीन मिलीमीटर पावसाची नोंद, दिवसेंदिवस वाढतायत अडचणी. लाडक्या बहिणीला दिले दीड हजार रुपये, मात्र सावित्रीच्या लेकींना रुपयाही मिळेना. सव्वीस हजार मुली वंचित, बत्तीस वर्षामध्ये भत्त्यातही वाढ नाही. दोन हजार आठशे सहासष्ट शेतकऱ्यांच्या शेतात बसवले सौर कृषी पंप, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. पिके झाली जमीनदोस्त, बुधवारी खामगाव, गुरुवारी देऊळगाव सर्वाधिक पाऊस. परतीच्या पावसाने चार लाख हेक्टरवरील सोयाबीनला फटका. तुम्ही जर तलवारीने केक कापाल तर वाढदिवस पोलीस कोठडीत, काही ठिकाणी कारवाई, कायद्याचे उल्लंघन कराल तर खबरदार. महसूल प्रशासनाच्या लेखी अतिवृष्टीचा फटका केवळ मालेगाव तालुक्याला, इतर तालुके मात्र निरंग. प्राथमिक अहवालातील वास्तव, शेतकरी संभ्रमात. नव्या सोयाबीनचे दर गडगडले, जुने सोयाबीन आणायचे कुठून, शेतकऱ्यांचा सवाल. नव्या जुन्या सोयाबीनमध्ये सहाशे पस्तीस रुपयांचा फरक. राज्य सरकारकडून सोयाबीनची एम एस पी म्हणजेच न्यूनतम आधार मूल्य जाहीर केलेले असून नाफेडमार्फत प्रति क्विंटल चार हजार आठशे ब्याण्णव इतक्या दराने सोयाबीनची खरेदी केली जाणार आहे. तथापि नवे सोयाबीन विक्रीस येणे सुरू झालेले असून नाफेडचे खरेदी केंद्र देखील सुरू होणे आवश्यक आहे. याकडे शासनाने लक्ष पुरवण्याची मागणी शेतकरी वर्गामधून होत आहे. नियुक्ती लवकरच होणार, होमगार्डला युवकांमधून मिळत आहे पसंती, दिवसाला पाचशे सत्तर रुपये मानधन, एकोणसाठ जागांसाठी झाली भरती. हरित ऊर्जा क्षेत्रामध्ये एक पॉईंट एकोणतीस लाख कोटींची गुंतवणूक, छत्तीस हजार रोजगार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थित झाले करार. विदर्भ, मराठवाडा, खानदेशामध्ये पावसाचे धुमशान, पुणे मुंबईत दुसऱ्या दिवशी जोर ओसरला, जायकवाडीचे अठरा दरवाजे उघडले. संजय राऊत यांना पंधरा दिवस जेल, लगेच जामीनही मिळाला. भाजप नेते किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा यांच्या मानहानी प्रकरणी दोषी ठरवण्यात आलेले होते, तसेच पंचवीस हजाराचा दंड सुद्धा आकारण्यात आलेला आहे. सिंचन विहिरींचे सत्तावीस हजार लाभार्थी जादा निधीला मुकले. एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून विहिरींच्या मंजूर प्रस्तावांनाच पाच लाखांचे अनुदान. शेतमजूर तसेच कामगारांच्या किमान वेतनामध्ये वाढ, केंद्राचा निर्णय, अंमलबजावणी करणे बंधनकारक.
अतिवृष्टीमुळे राज्यातील तेहतीस हजार हेक्टरवरील पिके पाण्यात. परतीच्या पावसाचा बारा जिल्ह्यांना फटका. सर्वाधिक नुकसान बीड जिल्ह्यामध्ये. सतरा जिल्ह्यातील एकशे चौदा मंडळात पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस. तब्बल एकोणीस लाख शेतकरी अर्थसहाय्यापासून वंचित राहणार. कापूस सोयाबीन उत्पादकांना ई केवायसी करण्याचे आवाहन. शेतकऱ्यांना द्यावी लागेल दोनशे चौतीस कोटींची भरपाई. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सप्टेंबरमधील पहिल्या आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यामधील एक लाख छप्पन हजार चारशे एकोणतीस हेक्टर क्षेत्रावरील खरीप पिकांसह फळपिकांना फटका बसलेला आहे. नुकसानीचे पंचनामे पूर्ण झालेले असून दोन लाख सत्तावन्न हजार तीनशे पाच बाधित शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी दोनशे चौतीस कोटी रुपयांचा निधी लागणार आहे. यामध्ये कोणत्या तालुक्यासाठी किती निधी वितरित करण्यात येणार आहे याविषयीची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. लाडसावंगी महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी, दुधना नदीला पूर, पिकांचं नुकसान, एकशे पाच मिलीमीटर पावसाची नोंद, दोन हजार पंधराच्या आठवणी ताज्या. बीड जिल्ह्यामध्ये एप्रिल व मे महिन्याच्या कालावधीत झाली होती अतिवृष्टी. शेतकऱ्यांना मिळणार सात कोटी रुपये, याद्या बनवण्याचे काम सुरू. बीड जिल्ह्यामध्ये एप्रिल व मे दोन हजार चोवीस या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस, अतिवृष्टी झाल्यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसानीपोटी राज्य शासनाद्वारे बीड जिल्ह्यामध्ये आठ हजार चारशे शहात्तर शेतकऱ्यांना सहा कोटी नव्याण्णव लाख रुपये देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. अडोतीस महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना मिळणार कौशल्य विकासाचे धडे. पंतप्रधानांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने वीस सप्टेंबरला झाले होते उद्घाटन. सरपंचांना महिन्याला दहा हजार तर उपसरपंचांनाही आता दुप्पट मानधन. बीड जिल्ह्यातील दोन हजार जणांना होणार लाभ. शासन निर्णयाने गावकऱ्यांकडून स्वागत. शेतकऱ्यांना करावी लागते प्रतीक्षा, नुकसान भरपाई काही मिळत नाही. नुकसानीच्या तक्रारीसाठी बहात्तर तासांची अट, भरपाईसाठी अटी शर्ती का नाही? ज्या पद्धतीने तक्रारीसाठी कंपनीने अट घालून देण्यात आलेली आहे, तशीच तक्रार प्राप्त झाल्यानंतर पाहणीसाठी तसेच विशिष्ट कालमर्यादेच्या आत नुकसान भरपाई देण्याबाबत कंपनीला अट घालण्यात यावी, अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. यावरती तुमचे मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आतापर्यंत तीन हजार दोनशे बेचाळीस अर्ज प्राप्त झालेले आहे. शासनाच्या आदेशानुसार पुढील प्रक्रिया सुरू होणार आहे. शेळी मेंढी गटासाठी मिळणार पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत अनुदान. तुम्ही सुद्धा या योजनेसाठी अर्ज केलाय का? कारण या योजनेची अंतिम तारीख संपलेली आहे, कारण याची अंतिम तारीख सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अशी होती. जालना जिल्ह्यामध्ये प्रशासनाकडून पंचनामे, नुकसान भरपाईसाठी अहवाल शासनाकडे सादर. अतिवृष्टीने हिरावला तीन लाख शेतकऱ्यांचा घास, मेहनतीवर पाणी. यावर्षी सुमारे पन्नास टन डाळिंबाची निर्यात. राणी उंची गावच्या डाळिंबाची बांगलादेशच्या नागरिकांना लागली गोडी. दोन वर्षांपासून दुबईतही होते निर्यात. शंभर रुपयांमध्ये विद्यार्थ्यांचा गणवेश शिवायचा कसा? शाळा समितीपुढे पेच. शिक्षण विभाग विद्यार्थ्यांचा पहिला दुसरा गणवेश कटिंग आणि शिलाईत अडकला. महाडीबीटी पोर्टलवर नोंदणी केलीच नाही, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळेल कशी? साडे चौदाशे शाळा बेफिकीर, आता थेट गट शिक्षण अधिकाऱ्यांना दिली नोटीस. धाराशिव ढोकी येथील परिसरामध्ये काढून ठेवलेल्या सोयाबीनचा चिखल, शेतकरी हवालदिल. परतीच्या पावसाचा फटका, तात्काळ मदतीची मागणी.
परंडा जिल्ह्यातील सीना काडेगाव धरण फुल, अकरा दरवाजातून विसर्ग सुरू, शेतकऱ्यांमध्ये आनंद. दहा हजार दोनशे हेक्टर क्षेत्र येणार ओलिताखाली. परभणी जिल्ह्यात सर्वसाधारणचे यंदाचे तीनशे पंचेचाळीस तर मागचे एकशे सत्तावीस कोटी आहेत खर्चायचे. डीपीसीच्या याद्या मिळाल्या, प्रशासकीय मान्यतांची गती संत. अक्षय शिंदेच्या अंत्यसंस्काराला जागा मिळेना, ठाण्यासह बदलापुरातूनही विरोध, आईवडिलांची न्यायालयाकडे संरक्षण देण्याची मागणी. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा पोलिसांनी धावत्या गाडीतच केलेला एन्काउंटर आता वादात सापडलेला असताना त्याचा मृतदेह कळवा रुग्णालयात अंत्यसंस्काराच्या प्रतीक्षेमध्ये पडून आहे. पुरावे नष्ट होऊ नयेत म्हणून अक्षय शिंदेचा मृतदेह दफन करण्यात येणार आहे, अशा प्रकारची माहिती अक्षयच्या वडिलांचे वकील ॲडव्होकेट अमित कटारनवरे यांनी दिली आहे. भाजपचा एकशे पंचावन्न ते एकशे साठ जागांसाठी आग्रह, शिंदे गटाला ऐंशी ते पंच्याऐंशी आणि अजित पवार गटाला पंचावन्न ते साठ जागा सुटण्याची शक्यता. अजित पवार यांची पाणीबाणीवर मात, चौदाशे वीस कोटीतून विकास कामे प्रारंभ, आठशे पासष्ट कोटींची वाढीव पाणीपुरवठा योजना ठरणार माइलस्टोन. सदोतीस पैकी तेवीस डी पी आर मंजूर, साठ टक्क्यांच्या मर्यादेमध्ये अनुदान देय, कृषी प्रक्रिया उद्योगाने शेतकरी झाले स्मार्ट उद्योजक. पालांदूर येथे रानडुकराच्या उपद्रवाने चार एकरातील धानपीक मातीमोल, चुलबंद नदी खोऱ्यातील प्रकार, रात्रीच्या सुमारास वन्य प्राण्यांचा शिरकाव. तीर्थक्षेत्रांना मोफत भेटीची दर्शनाची संधी, भंडारा जिल्ह्यातील दोन हजार अठ्ठ्याऐंशी भाविक घेणार तीर्थदर्शन योजनेचा लाभ. लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये मिळाले, मात्र मोफत गॅस कधी मिळणार? मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अंमलबजावणीची महिलांना प्रतीक्षा. निसर्गराजा तूच सांग, सोयाबीनची कापणी करायची कशी? संततधार मुसळधार पावसाने झोडपले, उरले सुरले पीकही उद्ध्वस्त केले. शेतकऱ्यांची घोर थट्टाच, कवडीमोल भावामध्ये शेतकऱ्यांमध्ये रोष, पिवळेपणासारखाच, पण एकाला शहात्तर हजार तर दुसऱ्या सोन्याला चार हजार तीनशे रुपये भाव. टोकन घेतले दिवसभर रांगेत लागून, साहित्य संच मिळवले रात्रभर जागून, मोफतच्या एका पेटीसाठी जीवाचे हाल, आर्वीमध्ये कामगारांची उसळली तोबा गर्दी. तांदळाच्या भावामध्ये वाढ झाल्याने मुरमुरा व पोहा महागला, खोबरा दोनशे रुपये पार तर नारळ एकोणीसशे रुपयाचे पोते. अशाच प्रकारच्या बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या.